स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कुरुंदवाड युवा शहर अध्यक्ष किरण गावडे यांचा यड्रावकर गटात प्रवेश. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड शहरातील युवा अध्यक्ष किरण दत्तात्रय गावडे हे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर गटात प्रवेश केलेत. ऐन निवडणुकीचं रणांगण तापलेलं असताना स्वाभिमानीला कुरुंदवाडमध्ये युवा शहर अध्यक्ष गमवावा लागलाय. किरण गावडे हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सक्रिय तरुण नेतृत्व म्हणून ओळखले जात होते. मात्र अलीकडच्या काळात झालेल्या राजकीय घडामोडींमुळे त्यांनी स्वाभिमानाची साथ सोडत यड्रावकर गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांचे स्वागत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले आहे. यावेळी रमेश भुजुगडे, उमेश कर्नाळे, रणजित डांगे, अथर्व भुजुगडे, संजय नांदणे, अजित उपाध्ये आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.